दिवाळीच्या अमावस्येला केरसुनीची पूजा करण्याला जास्त महत्त्व आहे. दिवाळी या सणामध्ये तुम्ही काही खरेदी करा किंवा नका करू, पण एक छोटीशी केरसुनी आवर्जून खरेदी करा, कारण याच केरसुनीची माता लक्ष्मी म्हणून आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा करत असतो. आपल्या घरातून दारिद्र्य, अलक्ष्मी काढण्याचं काम ही केरसुनी करते, म्हणून तिला या दिवशी पूजले जाते. असे म्हटले जाते की अश्विन अमावस्येच्या रात्री माता लक्ष्मी सगळीकडे संचार करत असते आणि आपल्या निवासासाठी योग्य स्थान शोधत असते. ज्या घराचे मुख्य प्रवेशद्वार सुशोभित आहे, सजवलेले आहे, ज्या घरामध्ये लक्ष्मीपूजन म्हणजे माता लक्ष्मीचे पूजन केले आहे, जे घर दिव्यांच्या प्रकाशाने लखलखीत झालेले आहे, असे घर माता लक्ष्मी शोधते आणि त्या घरामध्ये प्रवेश करून स्थिर राहते. आणि त्यातली त्या शुभ मुहूर्तावर जर आपण माता लक्ष्मीचे पूजन केले तर सोन्याहून पिवळं माता लक्ष्मीची आपल्यावर भरभरून कृपा होते असं म्हटलं जातं. नमस्कार सर्वांना, प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत यावर्षी नक्की लक्ष्मीपूजन कधी साजरे करायचे आहे, कारण अमावस्या तिथी ही दोन दिवस आलेली आहे. त्याचबरोबर लक्ष्मीपूजन करण्याचा शुभमुहूर्त यंदा दिवाळी किती दिवसांची असणार आहे, सर्व तिथी, वार, तारखांसहित तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. यंदा सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वसुबारस साजरी केली जाणार आहे. या दिवशी गाय गोऱ्याची पूजा केली जाते. हा दिवाळीचा पहिला दिवस म्हणून साजरा केला जातो. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशी साजरी केली जाणार आहे. या दिवशी नवीन वस्तूंची, नवीन कपड्यांची किंवा धनत्रयोदशीसाठी लक्ष्मीपूजनासाठी लागणाऱ्या वस्तूची खरेदी करू शकता. खरेदी करण्याचा शुभमुहूर्त हा अठरा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपासून ते एकोणवीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नरक चतुर्दशी साजरी केली जाणार आहे. याला छोटी दिवाळी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी सकाळी लवकर उठून उटणं लावून स्नान करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी सूर्योदय होण्यापूर्वी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करण्याला जास्त महत्त्व आहे. त्यानंतर बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिवाळीचा पाडवा म्हणजेच बलिप्रतिपदा साजरी केली जाणार आहे आणि तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भाऊबीज साजरी करून दिवाळीचा हा आपला सण पूर्ण होणार. आता आपण बघूया लक्ष्मीपूजन हे आपल्याला कधी साजरं करायचं आहे, कारण अमावस्या तिथी ही दोन दिवस आलेली आहे. यावर्षी अमावस्या तिथी ही वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार सोमवारी दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांपासून सुरू होत आहे.
आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार मंगळवारी या दिवशी सायंकाळी पाच वाजून चौपन्न मिनिटांना संपत आहे. दिवाळीचं लक्ष्मीपूजन आपण अमावस्या तिथीमध्ये सायंकाळी शुभ मुहूर्तावर करत असतो. मग यंदा दोन हजार पंचवीसमध्ये वीस ऑक्टोबरला अमावस्या तिथी ही सायंकाळला असणार आहे. त्यामुळे वीस तारखेच्या सायंकाळी शुभ मुहूर्तावर आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. पण काही कारणाने समजा तुम्हाला वीस तारखेला लक्ष्मीपूजन करता नाही आलं तर तुम्ही एकवीस तारखेला सुद्धा लक्ष्मीपूजन करू शकता किंवा तुम्ही वीस तारखेला आणि एकवीस तारखेला या दोन्ही दिवशी सुद्धा लक्ष्मीपूजन करू शकता. लक्ष्मीपूजनाचे शुभ मुहूर्त अशा प्रकारे आहेत. दोन शुभ मुहूर्त मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या दोन्हीपैकी कोणत्याही एका शुभ मुहूर्तावर तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून आठ मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून आठ मिनिटांपर्यंत तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. हा झाला पहिला मुहूर्त. आणि दुसरं म्हणजे प्रदोष काळामध्ये लक्ष्मीपूजन करण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. तर यावर्षी म्हणजेच वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार सोमवारी प्रदोष काळ हा सायंकाळी पाच वाजून छेचाळीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून अठरा मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.